संपूर्ण अंगावरती लोखंडी रॉड, तारांच्या वायरी, दांडक्यानं केलेल्या मारहाणीच्या खुणा, गुडघ्यानं छातीवर उड्या मारल्यानं तुटलेल्या बरगड्या, त्या बरगड्या हृदय आणि फुफ्फुसात घुसलेल्या आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे शरीरांतर्गतच झालेला मोठ्या प्रमाणातला रक्तस्राव. होय, आपण बोलतोय ते बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरच्या पोस्टमार्टम रिपोर्टबद्दल. देशमुखांची किती निर्दय आणि अमानुषपणे हत्या केली हे स्पष्ट होताच संपूर्ण राज्यातून एकच प्रश्न उपस्थित झाला, ते म्हणजे बीडचा बिहार झाला आहे की काय? या प्रकरणानंतर या बीड जिल्ह्यातील यापूर्वी झालेल्या 32 खुनांचा सुद्धा आता वारंवार उल्लेख होऊ लागलेला आहे. जिल्ह्यामध्ये पडणारे मुडदे आणि विरोधातून 302 आणि 307 यासारखे सर्रास दाखल होणारे खोट्या गुन्ह्याचं प्रमाण वाढल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे. बीडमधील या गुन्हेगारीला जिल्ह्यातील अवैधपणे वाढलेलं अर्थकारण जबाबदार असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. बीडमधील परळीमधील औष्णिक ऊर्जा प्रकल्पाची राख विक्रीचा धंदा आणि रेती व्यवसायातील वर्चस्वातून सुद्धा खून झालेले दिसून येत आहेत. याच्या जोडीला पवनचक्की प्रकल्पातून सुद्धा गुन्हेगारीला बळ मिळत असल्याचं सांगितलं जाते. बीडमधील गुन्हेगारी फोफावण्यास कारणीभूत असलेल्या या अवैध धंद्यांचीच आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवात करूया परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पापासून. या औष्णिक ऊर्जा प्रकल्पाला मराठवाड्याचं भूषण समजलं जातं. 1971ला परळीमध्ये कोळशापासून वीज निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला. या प्रकल्पामुळे बीडचं नाव संपूर्ण देशाच्या पटलावरती गेलं. आजही इथून वर्षाला सरासरी 1300 ते 1400 मेगावॅट वीज निर्मिती होते. दगडी कोळशाची ट्रेन थेट प्रकल्पात येऊन कोळसा उपसते. कोळसा पेटून विजेची निर्मिती केली जाते आणि जळालेल्या कोळशापासून दोन प्रकारची राख तयार होते. एक असते ओली राख आणि दुसरी असते कोरडी राख. कोळसा जळताना जी राख होते ती पाण्याच्या साहाय्यानं या पाईपातून दुसऱ्या बाजूच्या तळ्यामध्ये टाकली जाते आणि तिलाच ओली राख असं म्हणतात. तर दुसरीकडे चिमणीतून धुरावेळी जी राख तयार होते तिला कोरडी राख असं म्हणलं जातं. आता याच्यापैकी ओली राख ही वीट भट्टी, राखेच्या विटा आणि सिमेंट तयार करताना मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. तर उच्च दर्जाची कोरडी राख ही विटांसह ओलं कॉन्क्रीटचा रंग आणि काही कॉस्मेटिकमध्ये सुद्धा वापरली जाते. पाईपद्वारे तळ्यात सोडल्या जाणाऱ्या राखेजवळ आधीपासूनच पोकलेन आणि JCB तयार असतात. वरून पाणी मिक्स राख पडत राहते आणि तीच राख थेट JCBमधून ट्रकमध्ये आणि ट्रकमधून वीट भट्ट्यांपर्यंत पोहोच केली जाते. या प्रकल्पाचा सुरुवातीच्या काळामध्ये बीडमध्ये रोजगार निर्मिती होण्यासह मोठा फायदा झाला. त्यामुळंच परळीच्या बाजारीला भरभराटीचे दिवस आले. एकीकडे हे चांगलं चित्र दिसत असलं तरी दुसरीकडे या प्रकल्पाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंद्यांना सुद्धा बळ मिळालं आणि याला कारणीभूत ठरली ती या प्रकल्पातून बाहेर पडणारी राख. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या राखेतून बांधकामासाठी लागणाऱ्या विटा आणि कडाप आदी वस्तू बनवल्या जातात. त्याच्यामुळं या राखेला बीडसह राज्यातील इतर जिल्हे आणि इतर राज्यातून सुद्धा मोठी मागणी आहे.
परळी परिसरामध्ये राखेपासून विटा बनणाऱ्या कारखान्यांची संख्या मोठी आणि त्याच्यातील अनेक कारखाने हे अवैध असल्याचा आरोप आमदार suresh dhas यांनी वारंवार केलेला आहे. परिणामी राखेच्या या व्यवसायामुळे परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्प जो आहे तो बेकायदेशीर कमाईचा मोठा अड्डा बनल्याचं बोललं जातं. या प्रकल्पातून बाहेर पडणारी राख ही कोट्यावधीच्या घरात आहे. वर्षभरात या राखेतून अंदाजे 1000 कोटीहून अधिकची उलाढाल होत असल्याचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. सुरुवातीला या राखेचा काही प्रमाणात का होईना प्रकल्पाच्या अभियंत्यांच्या सहीनं टेंडर निघत होतं, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून ही राख उचलून नेण्यासाठी कोणतेही टेंडर निघत नसल्याचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं हजारो कोटींची राख फुकटात मिळत असल्यानं परळीसह जिल्ह्यातील अनेक मंडळी आर्थिकदृष्ट्या गब्बर झालेले आहेत आणि कोट्यावधींची राख उचलण्याच्या स्पर्धेतून सुरू झालेला आहे तिथे तो म्हणजे दहशतीचा खेळ. अर्थातच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचा या सर्व दहशतीला आणि ह्या सर्व आर्थिकदृष्ट्या गब्बर झालेल्या लोकांना पाठिंबा आहे असं सुद्धा काही जण सांगतात. आपल्या माणसांवरती कारवाई करायची नाही असा दम सुद्धा अनेक नेत्यांकडून अधिकाऱ्यांना दिला जातो आणि त्याच्यातून अपहरणाचे सुद्धा मोठे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत, खून सुद्धा झालेले आहेत, तर काही वेळा अधिकाऱ्यांना सुद्धा उचलून नेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं या ज्या टोळ्या आहेत, दहशत करणाऱ्या टोळ्या, यांच्या विरोधात सहसा कोणीही जाण्याचा प्रयत्न करताना दिसत नाही आणि त्याच्यामुळेच गेल्या 50 वर्षापासून या राखेसाठी सुरू झालेला गुन्ह्यांचा सिलसिला हा अजूनही सुरूच आहे आणि ही राख वाहून नेण्यासाठी दिवस रात्र तिथं 700 ते 800 हायवा दिवसभर फिरत असतात असं सुद्धा suresh dhas यांनी म्हटलेलं आहे. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून एकीकडे फुकटची राख मिळवतात तर दुसरीकडे भंगार घेण्यासाठी सुद्धा मोठी चढाओढ बीडमध्ये असल्याचं आपल्याला दिसतं. या प्रकल्पातील पहिलं 1, 2, 3, 4 आणि 5 हे 5 संच बंद पडले तर 6, 7 आणि 8 हे संच अजूनही सुरू आहेत. त्याच्यामुळे बंद झालेल्या संचांचा लिलाव करण्यात आला. या 5 संचांचं स्क्रॅप जे आहे हे किती असेल याचा अंदाज नाही, त्याच्यातून किती उलाढाल झाली असेल याचा सुद्धा अंदाज लावता येत नाहीये. या प्रकल्पातून बाहेर पडणारी राख आणि बंद पडलेल्या संचाच्या भंगारासह इतर स्क्रॅपचा धंदा जास्तीत जास्त आपल्याकडे ठेवण्यापासून एकमेकांची जिरवाजिरवी सुरू झाली आणि त्याच्यातून सुद्धा गुन्हेगारी वाढली असं सांगितलं जात आहे. आता या राखेवरती नेमकी या सर्व लोकांची नजर कशी गेली हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसं बघायला गेलं तर औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा सरकारचा, या प्रकल्पातून जे काही वेस्ट बाहेर पडतं, इथे जी राख बाहेर पडते ही सुद्धा सरकारची प्रॉपर्टी. पण 2008 2010 पर्यंत राख जी आहे ते कमाईचं साधन म्हणून इतकं काही ओळखली जात नव्हती. राख घेणारच कोणी नव्हतं म्हणून सरकारनं हे राख विकण्याचं कोणतंही धोरण सुद्धा आणलेलं नव्हतं आणि त्याचा लिलाव सुद्धा केलेला नव्हता. पण पुढे जसं जसं बांधकाम वाढत गेलं, वीट भट्ट्या वाढल्या, माती कमी पडू लागल्यानंतर या विटांमध्ये राख मिक्स करण्याचं काम सुरू झालं आणि कालांतरानं थेट या राखेच्याच विटा बनवल्या जाऊ लागल्या आणि सिमेंटमध्ये सुद्धा राख मिक्स करण्याचा ट्रेंड आल्याचं आपल्याला दिसतोय. आणि तिथूनच या राखेवरती या दहशत करणाऱ्यांची, या माफियांची नजर गेली आणि नंतर त्यांनी ही राख जमा झालेले जे काही डोंगर होते ते पोकलन आणि JCB लावून पोखरायला सुरू केलं. म्हणजे शहरामध्ये जिथं डोंगर पोखरल्याचं आपल्याला दिसतं तसं तिथं राखेचे डोंगर पोखरलेले आपल्याला निश्चितपणे दिसू शकतात. जी काही माहिती समोर येते त्या माहितीनुसार काही वर्षापूर्वी ट्रकभर राख या वीटभट्टीवाल्यांना 200 ते 600 रुपयांना मिळायची, पण आता एक ट्रक जो आहे जवळपास 7 ते 8 हजार रुपयांना जातो आणि एक हायवा जो आहे त्याच्यामध्ये अंदाजे 6 ब्रास राख मावते. पाणी मारलेली राख इतकी दाबून भरली जाते की प्रचंड क्षमता असलेला हायवा जो आहे तो सुद्धा चढावरती पुढे सरकत नाही. 6 ब्रास राखेतून किमान 6,000 राखेच्या विटा तयार होतात. राखेची एक वीट 6 ते 7 रुपयांना विकली जाते. म्हणजेच काय, सरकारच्या 8,000 रुपयाच्या राखेपासून 2,52,000 रुपयाच्या विटा तयार होतात. एकट्या परळीमध्ये अशा 1,200 वीट भट्ट्या आहेत असं सांगितलं जातं आणि त्याच्यापैकी अनेक बेकायदेशीर असल्याचा आरोप अनेक दिवसांपासून होतोय. सुरेश धस यांनी सुद्धा तसा आरोप केलेला आहे आणि फक्त राज्यातच नाही तर दुसऱ्या राज्यामध्ये अगदी हैदराबादपर्यंत या विटांचा पुरवठा केला जातो. अजून काही फॅक्ट जर का आपल्याला समजायचे असतील तर या परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून दिवसाला 600 ते 700 ट्रक राख उचलली जाते. एक ट्रक मागं जसं सांगितलं मी तुम्हाला 8,000 रुपयाला, कोणी म्हणता 18 ते 20 हजार रुपयाला दिला जातो आणि म्हणजेच एका दिवसाला कमीत कमी 1 ते 1.5 कोटी रुपयाची राख जी आहे ती विकली जाते. महिन्याला हाच आकडा 36 कोटीच्या घरामध्ये जातो, तर वर्षाला साधारण हाच आकडा जो आहे हा फार मोठा होत जातो. 1000 कोटीच्या घरामध्ये हे सर्व गणित जातं असं सांगितलं जातं. आणि गेल्या काही वर्षांपासून ह्या हजारो कोटीच्या राखेची माफियांकडून विक्री केली जाते. आणि धक्कादायक गोष्ट यातली अशी आहे की अधिकाऱ्यांनी जर का कोणी हे सर्व रोखायचा प्रयत्न केला तर बंदूक दाखवून त्या अधिकाऱ्यांना सुद्धा गप्प केलं जातं. आणि खूप सारे असे एक्सपिरियन्सेस तुम्ही ऐकलेले असतील की अधिकारी जे आहेत ते सुद्धा बीडमध्ये पोस्टिंग घेण्यासाठी सहजासहजी तयार नसतात. आता बीडमधलं हे राखेचं एकूण गणित इतकं मोठं आहे की बीडमध्ये, एकट्या बीडमध्ये त्या परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या अवतीभोवती 200 ते 300 पोकलेन आणि 600 ते 700 हायवा ह्याच्यातून ही सगळी वाहतूक सुरू असते. याची कुठलीही पावती नाही, याचं कुठलंही टेंडर नाही आणि कोणत्याही पद्धतीचा लिलाव नाही, कोणी विचारणारं नाही आणि विचारलं तर उत्तर देणारंही कोणी नाही आहे. आता इथल्या राखेसाठी मगाशी जसं म्हटलं की बंदूक डायरेक्ट दाखवली जाते. राख वजनानं जितकी हलकी आहे तितकंच वजनदार इथली माणसं आहेत आणि तिथलंच वजनदार इथलं राजकारण आहे असं सुद्धा अभिमानाने सांगितलं जातं. आता राखेतून उभ्या राहिलेल्या या साऱ्या अर्थकारणाची वार्षिक उलाढाल जी आहे जरी 1000 कोटीच्या घरात आहे असं सांगितलं जात असलं तरी सुद्धा त्याच्याहून ती कितीतरी पटीने अधिक असू शकते असं सुद्धा सांगितलं जातं. आता ही सगळी साखळी जी आहे ही बेकायदा आहे, म्हणजे तिथून राख घेणं असू द्या, त्याच्यानंतर ती ट्रकमध्ये चढवणं असू द्या, त्याच्यापासून विटा बनवणं असू द्या आणि त्याची विक्री होणं असू द्या, ही सगळं साखळी जी आहे ही पूर्णपणे बेकायदा आहे. पण यंत्रणेला वेठीवर धरून आणि प्रसंगी यंत्रणेला सोबत घेऊन ही सर्व साखळी तयार केली गेलेली आहे. 2020 मधला एक रिपोर्ट आहे, त्याच्यानुसार राखेच्या वाहतुकीसाठी अडथळा ठरणाऱ्या 4000 झाडांची कत्तलसुद्धा केली गेली आणि हे माफिया जे आहेत हे बिनधास्तपणे कोणाचीही भीती न बाळगता उघड्यावरती हे ट्रक जे आहेत राख भरलेले ते घेऊन जातात. त्याच्यामुळं या ठिकाणची जी राहणारी जनता आहे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये श्वसनाचे आजार आहेत, त्वचेचे आजार आहेत, पण त्याच्यावरती कुणाचंही लक्ष गेलेलं दिसत नाही, कुणीही त्याच्यावरती चर्चा करताना दिसत नाहीये. आणि मधल्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, हे सर्व प्रकरण सुरू झाल्यानंतर आमदार suresh dhas यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता, तो म्हणजे आता पर्यावरण खातं आमच्या इथंच आलेलं आहे, तर बघूया येणाऱ्या काळामध्ये तिथं काय होईल ते. बीड जिल्ह्यामध्ये ही सगळी जी काही स्पर्धा सुरू आहे, ही स्पर्धा जर का आपण बघितली, ही राखेपुरती जरी दिसत असली तरी सुद्धा गुन्हेगारीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यावर वर्चस्व मिळवण्याची ही स्पर्धा आहे. बीडमध्ये रोज सोशल मीडियावरती हातामध्ये बंदूक घेतलेले, कोयते घेतलेले, चाकू सुरे घेऊन नाचवतानाचे फोटो व्हायरल होतात, व्हिडिओ व्हायरल होतात आणि हे सर्व काही गुन्ह्याचं कृत्य आहे हे माहीत असून सुद्धा मुद्दाम ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, जेणेकरून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करता येईल आणि याच्यातून विरोधी गटावरती सुद्धा वचक ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जर का एकदा दहशत बसली, वचक बसला की मग पैसे मिळवण्याचा मार्ग जो आहे तो आपोआप मोकळा होतो. आता एवढं मोठं गणित आहे, एवढं मोठं अर्थकारण आहे, तर हे अर्थकारण जर का स्वतःच्याच हातामध्ये ठेवायचं आहे तर दहशत माजवणं हे फार गरजेचं आहे. आणि दहशत जर का करायची असेल तर शस्त्र फार गरजेचे आहेत. याच्या जोडीला महागड्या गाड्यासुद्धा आहेत आणि स्थानिक नेतेच ह्या सर्व गोष्टी पुरवतात असं सुद्धा तिथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि मग प्रशासन जे आहे ते सुद्धा बग्याची भूमिका घेतलेलं आपल्याला दिसून येते. आता ही चढाओढ जी आहे ही चढाओढ संघर्षामध्ये बदललेली सुद्धा खूप साऱ्या ठिकाणी दिसून येते. बघा, बीडमध्ये फक्त राखेसाठीच नाही तर वाळूसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चढाओढ पाहायला मिळते. या जिल्ह्यामध्ये वाळू माफियांची मोठी दहशत असल्याचा दावा केला जातो. बीड जिल्ह्यामध्ये गोदावरी ही प्रमुख नदी आहे आणि गेवराई, माजलगाव आणि परळी या तालुक्यांमधून ती वाहते. या नदीतील वाळूला इतर नद्यातील वाळूपेक्षा जास्त मागणी आहे, त्याच्यामुळे या तालुक्यातील गेवराई आणि माजलगावमध्ये अवैध रेती व्यवसाय जो आहे तो सुद्धा फोफावलाय. रेती व्यवसायातील अर्थकारण स्थानिक नेत्यांच्या आशीर्वादाने सुरू आहे, त्यांचाही त्याच्यामध्ये सहभाग असल्याचा आरोप वारंवार झालेला आहे आणि बड्या राजकीय कुटुंबाचं मोठं अर्थकारण त्याच्यामध्ये दडल्याची चर्चा दबक्या आवाजामध्ये बीडमध्ये कायम होते. गेल्या काही वर्षांमध्ये या जिल्ह्यात वाळूच्या लिलावाची प्रक्रिया सुद्धा पार पाडली नसल्याची माहिती आहे. तेथील दीपा मुधोळ या जिल्हाधिकाऱ्यांवरती टिप्पर घालण्याचा प्रयत्न झाला होता. त्याच्यानंतर सध्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाटणकर यांच्यावरती सुद्धा वाहन घालण्याचा प्रकार तिथे घडलेला आहे आणि या दोन्ही घटना घडलेल्या आहेत त्या म्हणजे गेवराईमध्ये.
या दरम्यान पाटणकरांनी अवैधपणे वाळू वाहतूक करणारे 2 टिप्पर पकडले होते. त्याच्यातील एक टिप्पर थेट तहसीलदार कार्यालयाच्या आवारातून पळवून नेल्याचा प्रकार सुद्धा बीडमध्ये घडलेला आहे. बीडमधील वाळू माफियांची दहशत किती असू शकते याचा अंदाज आपल्याला याच्यातून येऊ शकतो. तसेच गेवराईतील कोठीतून म्हणजे एका खाजगी बंगल्यातून अवैध रेती व्यवसायाला बळ मिळत असल्याची सुद्धा चर्चा या ठिकाणी आहे. या कोठीच्या चर्चेतून अधिकाऱ्यांच्या कारभारावरती बोट ठेवलं जाते, मात्र याच्यावरती अजूनपर्यंत कुठेही कारवाई झालेली दिसत नाही. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे बीडमधल्या एकूण दहशतवादासंदर्भात किंवा एकूण या माफियांसंदर्भातला, तो म्हणजे पवनचक्कीचा व्यवसाय. बीडमधील गेवराई आणि आष्टी तालुक्यामध्ये सर्वात जास्त पवनचक्क्या उभारल्या गेलेल्या आहेत आणि आता अलीकडे केज तालुक्यातील मस्साजोग परिसरामध्ये पवनचक्की कंपन्यांनी आपला मोर्चा वळवल्याचं सांगितलं जातंय. जिल्ह्यातील बालाघाट डोंगराळ भागामध्ये अनुकूल वातावरण असल्यामुळं कंपन्या पवनचक्क्याचे प्रकल्प उभारण्यास प्राधान्य देत आहेत. या जिल्ह्यामध्ये सध्या 4 कंपन्या कार्यरत असल्याचं बोललं जाते आणि या कंपन्यांकडून स्थानिक नेत्यांना हाताला धरून पवनचक्कीसाठी आवश्यक असणारी जमीन मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यामुळं व्यवहार होण्यासाठी प्रसंगी गुंडांना सुद्धा हाताशी धरलं जातं. म्हणजे जे पुण्या मुंबईमध्ये होते तेच बीडमध्ये सुद्धा होताना आपल्याला दिसतंय. परिणामी शेतकऱ्यांमध्ये किंवा जमीन मालकांमध्ये दहशत सुद्धा पसरलेली दिसून येते आणि मग शेतकरी सुद्धा जमेल त्या किमतीला ही जमीन जी आहे ती सोडायला तयार होतात, मनासारखी किंमत त्यांना मिळत नाही आणि जीव वाचवायचा की जमीन वाचवायची असं एक द्विधा मनस्थिती त्या शेतकऱ्यांची तयार होते. आता व्यवहार जो काही होतो त्याच्यातून शेतकऱ्यांना फक्त 30% रक्कम मिळते आणि उरलेली रक्कम हे इतर जे मंडळी आहे ते स्वतःमध्ये वाटून घेतात आणि याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचा सुद्धा समावेश असल्याचं बोललं जातं आणि त्याच्यामुळं शेतकरी मिळेल ती रक्कम पदरात पाडून घेतात. दुसरीकडे राजाश्रय असलेले स्थानिक गुंड जिल्ह्यातील पवनचक्क्या कंपन्या ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा खंडणी मागतात. म्हणजे शेतकऱ्यांमधून सुद्धा घ्यायचं आणि पवनचक्की कंपन्या ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा घ्यायचं असं इथं होताना दिसतंय. आणि जर का या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडणी द्यायला नकार दिला तर मग त्या अधिकाऱ्याचंच अपहरण करण्याचे प्रकार इथं घडलेले आहेत. मस्साजोग प्रकरणातील हत्येपूर्वी आवदा पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची खंडणी मागण्यात आली होती. त्यासाठी वारंवार अधिकाऱ्याला वेगवेगळ्या प्रकारे त्रास सुद्धा दिला गेला होता आणि याच्यातून गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले होते. देशमुखांच्या हत्येनंतर तिसऱ्या तक्रारीनंतर walmik karad सह इतर 7 आरोपींवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. बीडचं बिहार होण्याचं चौथं कारण जे सांगितलं जातं ते म्हणजे पिस्तूल वापरणाऱ्यांचं वाढलेलं प्रमाण. एकट्या बीडमध्ये तब्बल 1222 जणांना शस्त्राचे परवाने दिले गेलेले आहेत, तर परभणीमध्ये अवघ्या 32 जणांकडे हे परवाने आहेत. मग एकट्या बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे परवाने का दिले गेले असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. बीडमध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये सर्रासपणे पिस्तुलातून गोळ्या झाडल्या जातात. यासोबतच परवाना दुसऱ्याच्या नावावर म्हणजे walmik karad याच्या नावावरती पिस्तूलचा परवाना आहे आणि इकडे कैलास फड, निखिल फड हे पिस्तूल चालवताना दिसतात. हे असं कसं काय होऊ शकतं असा सवाल सुद्धा उपस्थित केला गेलेला आहे. आणि ह्या पिस्तुलांच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दहशतसुद्धा माजवली जाते आणि ह्या दहशतीच्या जोरावरच ही मंडळी कोणाकडून पैसे उकळतात, मग राखेमध्ये त्यांनी जम बसवलेला आहे, इतर व्यवसायामध्ये जम बसवलेला आहे, कोट्यवधींची संपत्ती या प्रत्येकाने जमा केलेली आहे आणि या फुकटच्या कमाईतून याला मिळणारा राजाश्रय जो आहे या राजाश्रयातून या सगळ्यांनी संपूर्ण बीड शहर किंवा बीड जिल्हा जो आहे तिथे दहशत निर्माण केलेली आहे. बीड जिल्ह्याला गोदावरी नदीचा सहवास लाभलेला आहे. या गोदावरीमुळं या जिल्ह्यातील हजारो हेक्टर जमीन सुपीक झालेली आहे. दुसरीकडे परळीमधील औष्णिक विद्युत प्रकल्प याच्यामुळं बीडचं नाव संपूर्ण देशामध्ये घेतलं जातं. यासोबतच अजून पवनचक्की प्रकल्प जे आहेत ते सुद्धा बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण झालंय काय, तर ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच गोष्टींचा नेमका वाईट गोष्टीसाठी वापर केला गेलेला आहे. आणि झालंय ह्याच्यातून काय, तर या प्रत्येक क्षेत्रातले माफिया बीडमध्ये मोठे झालेले आहेत. आता या संपूर्ण विषयावरती आवाज उठवल्यामुळं सध्या तरी वाळू आणि राख माफियांवरती वचक बसल्याचं आमदार धस यांचं म्हणणं आहे. मात्र बीडचा बिहार नाही तर काबुलिस्तान झाल्याचा आरोपसुद्धा याच धसांनी केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की गोदावरी किंवा औष्णिक ऊर्जा प्रकल्पामुळं बीडचं नाव चांगल्या गोष्टीसाठी घेण्याऐवजी गुन्हेगारीसाठी घेतलं जातंय का? तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.